नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की आजार वाढण्याची कारणे कोणती, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी आजारी आहे, त्यामागचे कारण काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आजारी पडण्याचे कारण म्हणजे पहिले काळी चुलीवर स्वयंपाक करायचे, आजच्या काळात गॅसवर स्वयंपाक केला जातो. दोन, पूर्वीचे लोक पाणी पिण्यासाठी मडक्याचा वापर जास्त प्रमाणात करत होते. आजकाल पाणी पिण्यासाठी फ्रीजचा वापर जास्त प्रमाणात होत आहे, कारण की फ्रीजचे थंड पाणी शरीरासाठी खूप हानिकारक असते. जसे की अति थंडगार पाणी पिऊन झोपल्यास अटॅकचे प्रमाण नाईंटी पर्सेंट वाढते. तसेच थंड फ्रीजचे पाणी पिल्यास दात लवकर पडतात, तसेच शरीराचे हाडेसुद्धा कमकुवत होतात. तीन, पहिल्या काळी महिला खाली बसून स्वयंपाक करायच्या, आजकाल उभा राहूनच स्वयंपाक केला जातो. त्यामुळे पायदुखीची समस्या, टाचदुखीची समस्या, कंबरदुखीची समस्या ही वाढू लागलेली आहे. चार, पूर्वीच्या काळी काहीही काम करायचे असले तर पायी किंवा सायकलने प्रवास करत होते. आजकालच्या या आधुनिक दुनियेमध्ये काहीही गोष्टी किंवा काही काहीही सामान आणायचे असल्यास गाडीचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे काय होते की शरीराची हालचाल होत नाही, त्यामुळे शरीरामध्ये अनेक आजार उत्पन्न होतात. पाच, जसे की आजकालची प्रत्येक पिढी घरच्या खाण्यापेक्षा बाहेरच्या खाण्याला जास्त प्राधान्य देते. या दाखवादाखवीच्या दुनियेमध्ये हॉटेलचे जेवण हे जास्त प्रमाणात खाल्लं जात आहे. तसेच जंक फूडला जास्त महत्त्व देत आहे. जंक फूड जास्त खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला जे पोषक तत्व आवश्यक आहे ते पोषक तत्व मिळत नाही आहे, त्यामुळे शरीर खूप कमजोर होत आहे. आणि या धावपळीच्या जीवनामध्ये जेवणाकडे जास्त लक्ष न देणे, जेवण हे खूप घाईघाईने खाणे, त्यामुळे अन्न हे शरीरात नीट पचत नाही आहे, त्यामुळे शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होत नाही आहे आणि त्यामुळे थकवा हा जाणवत आहे. सात, तसेच चहाचे सेवन हे जास्त प्रमाणात करणे. चहा जास्त पिल्यामुळे काय होते की आपल्याला जास्त प्रमाणात भूक लागत नाही, ती आपल्या जेवणाला मार, त्यामुळे आपण जेवणाकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे चहाचा वापर कमी प्रमाणात करावा. आठ, तसेच आजकाल फ्लॅटची सिस्टीम असल्यामुळे लिफ्टचा जास्त वापर होत आहे, त्यामुळे जरी तुम्ही वरच्या फ्लोअरला असेल तरी एखादा तरी फ्लोअर चढावा उतरावा, त्यामुळे काय होईल की शरीराची हालचाल होते आणि आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते. नऊ, तसेच मोबाईल वापरण्याचे प्रमाण अतिप्रमाणात वाढलेले आहे. झोपताना मोबाईलचा अतिप्रमाणात वापर केल्यास डोळ्याची दृष्टी कमी होऊ शकते. दहा, आजकाल महिला स्वतःच्या जेवणाकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे खूप महिलांमध्ये बी पी, शुगर याची समस्या वाढत आहे. अकरा, तसेच शरीरामध्ये आजार वाढण्याचे अनेक कारणे आहे, जसे की जेवणामध्ये जास्त मसाल्याचा वापर करणे. बारा, वेळेवर झोप न घेणे. आपल्या शरीरासाठी सात ते आठ तास झोप घेणे खूप आवश्यक असते. तेरा, जास्त प्रमाणात टेन्शन घेणे आणि फायबरयुक्त पदार्थाचा वापर न करणे. चौदा, स्वयंपाक करताना तेलाचा अतिप्रमाणात वापर करणे, यामुळे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढू शकते.
पंधरा, नियमित व्यायाम न करणे. नियमित व्यायाम नाही केल्यास आपल्या शरीरामध्ये अनेक रोगाची उत्पत्ती होऊ शकते. सोळा, जेवणामध्ये नॉनव्हेजचा जास्त उपयोग करणे, कारण नॉनव्हेज जास्त प्रमाणात खाल्ल्यास आपल्या शरीरासाठी खूप अपायकारक असते. सतरा, रोजच्या खाण्यामध्ये प्रिझर्वेटिव्हपासून बनवलेल्या पदार्थाचा वापर करणे, जसे की बिस्किट, कोल्ड्रिंक्स अशा पदार्थामुळे आजार वाढण्याचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले आहे. अठरा, तसेच आहारामध्ये हिरव्या पालेभाज्याचे प्रमाण कमी प्रमाणात करणे. एकोणीस, आजकाल पोळी ही डायरेक्ट गॅसवर शेकून खाल्ली जात आहे, त्यामुळे गॅसवर पोळी न शेकता तव्यावर करून खावी, कारण की गॅसमध्ये असे काही केमिकल असतात ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतात. त्यामुळे पोळी करताना कधीही गॅसवर शेकून खाऊ नये. वीस, घरामध्ये चपलीचा जास्त प्रमाणात वापर केला जात आहे, त्यामुळे आपल्याला पायाचे तळवे दुखण्याची समस्या वाढलेली दिसते, कारण की घरात चप्पल नाही घातलं तर आपल्या पायाच्या तळव्याला अनेक महत्त्वाच्या बिंदूवर दाब पडतो आणि यामुळे अनेक रोग दूर राहतात. त्यामुळे घरामध्ये चप्पल वापरू नये. एकवीस, झोपताना एसीचा वापर जास्त केला जात आहे, त्यामुळे हातपाय दुखणे, डोकेदुखीची समस्या वाढलेली आहे. तुम्हाला जर एसीचा वापर करायचा असेल तर कमी प्रमाणात करावा, कारण की नॅचरल हवा ही शरीरासाठी खूप चांगली असते. बावीस, आजकाल परफ्यूमचा भरपूर प्रमाणात वापर वाढलेला आहे, पण परफ्यूमचा जास्त प्रमाणात वापर केल्यास आपल्या शरीरासाठीच ते अपायकारक ठरू शकते, कारण की परफ्यूममध्ये असे काही केमिकल असतात ते आपल्या शरीरात जाऊन आपल्याला आजारी करू शकतात. त्यामुळे परफ्यूमचा वापर कमी प्रमाणात करावा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.